अमित शहांच्या अहिल्यानगर दौऱ्यावरून चांगलंच राजकारण रंगलेलं आहे. शहांनी शेतकऱ्यांसाठी मदतीची घोषणा करावी अशी मागणी विरोधकांनी केली होती. मात्र शहांनी घोषणा न करता फक्त मदतीचं आश्वासनच दिलं. राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवल्यानंतर मदत करणार असल्याचं शहांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे अमित शाह मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांमध्ये झालेल्या बैठकीवरनं संजय राऊत यांनी टोला लगावलेला आहे. पाहूयात.
भरीव मदत शेतकऱ्यांना देण्याकरता राज्य सरकार निर्णय करेल.
कालच रात्री आम्ही अमित शाह साहेबांशी बोललो.
तिघांमधली भांडणं मिटवायची असती तर ती बंद दाराआडच मिटवायला पाहिजे.
मोदी जी महाराष्ट्र के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाए.
तर आले तर आले, स्वागत आहे, काहीतरी देऊन जा, निवड तोंड बघून जाऊ नका.
देशाचे गृहमंत्री अमित शहांच्या अहिल्यानगर दौऱ्यावरून विरोधकांनी शहांसह राज्य सरकारला देखील लक्ष्य केलंय. अहिल्यानगरमध्ये विविध विकास कामांचं शहांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. मात्र त्याआधी शनिवारी रात्री मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची शिर्डीत बंद दारात चर्चा झाली. राज्यातील अतिवृष्टी संदर्भात बैठकीत चर्चा झाली आहे. त्यामुळे केंद्राकडून राज्य सरकारला मदतीचा हात मिळण्याची शक्यता आहे. शहांची मुख्यमंत्री फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बंद दारात चर्चा झाली. शिर्डीतील हॉटेल सन अँड सँडमध्ये तब्बल पाऊण तास बैठक झाली. यावेळी राज्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसह विविध मुद्द्यावर चर्चा झाली. पुढील आठवड्यात होणारे नवी मुंबई विमानतळाचं लोकार्पण, इतर विकास प्रकल्पांच्या कामाचा आढावा घेतला.
अजितदादा, मी आणि आमचे एकनाथराव शिंदेजी आम्ही सगळे बसलो आणि शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत काय करता येईल या संदर्भातला आराखडा तयार करणं सुरू केलं आहे. आमच्या पाठीशी अमितभाई शहा आहेत, त्यांनी सांगितलं काळजी करू नका, काय लागलं ते केंद्र सरकारच्या माध्यमातून देऊ. त्यामुळे मी निश्चितपणे आपल्याला सांगतो, भरीव मदत शेतकऱ्यांना देण्याकरता राज्य सरकार निर्णय करेल.
अमित शहा आणि Mahayuti च्या तिन्ही प्रमुख नेत्यांमध्ये झालेल्या बैठकीवरून संजय राऊतांनी टोला लगावला आहे. तिन्ही नेत्यांमधील भांडण सोडवायचं असेल तर बंद दाराआडच चर्चा करावी लागणार असल्याचं म्हणत राऊतांनी खोचक टोला लगावलाय.
त्याला गुप्त बैठक कसं काय म्हणणार तुम्ही? गृहमंत्री उघड्यावर तर बैठक घेऊ शकत नाहीत ना. आणि जर ति तिघांमधली भांडणं मिटवायची असती तर ती बंद दाराआडच मिटवायला पाहिजे.
असं वाटतं की आम्ही दररोज, म्हणून मी विचारलं की आता किती वाजले, त्यांना त्यांना म्हणावं की तुम्ही तुमचं दार बंद करून तुम्ही आत्मचिंतन करा.
दुसऱ्याच्या सारखं दररोज डोकावण्याचं तुम्ही जे काम करता त्याच्याऐवजी त्याच्यापेक्षा पन्नास टक्के जरी एनर्जी स्वतःच्या पक्षासाठी जर खर्च केली तर त्याच्यातनं काही ना काहीतरी निष्पन्न होईल.
महाराष्ट्रात अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास पावसानं हिरावून घेतलाय. त्यामुळे अमित शहांनी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना भरघोस मदत द्यावी तसंच कर्जमाफीची घोषणा करावी अशी मागणी सुप्रिया सुळेंनी केली आहे. तर केंद्राकडून शेतकऱ्यांना मदत मिळणार असल्याचं अजित पवारांकडून स्पष्ट करण्यात आलंय.
देशाचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री येतात किंवा सरसकट कर्जमाफी किंवा ह्या पद्धतीचं काहीतरी महाराष्ट्राला ते नक्की देऊन जातील.
पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील येणार आहेत आठ तारखेला, त्यांच्याकडून देखील अ, अपेक्षा आहे का?
कदाचित माननीय मुख्य प्रधानमंत्री यायच्या आधी सरसकट कर्जमाफी आजच्या प्रेसमध्ये कदाचित होम मिनिस्टर देऊनही जातील, कारण का ते आलेत, हा म्हणजे आधी गृहमंत्री येतात मग प्रधानमंत्री येतात, एवढी अतिवृष्टी झालेली आहे राज्यात, तर ते सरसकट कर्जमाफीसाठीच येणार असतील ना.
कालच रात्री आम्ही स- अमित शाह साहेबांशी बोललो. ते म्हणाले की मला प्रस्ताव पाठवा, एकदा तुमचे पंचनामे आणि सगळं काय तुमचं नुकसान झालंय ते येऊ द्या, निश्चितपणे राज्य सरकारला केंद्र सरकार देखील मदत करेल. अशा प्रकारचा सकारात्मक दृष्टिकोन हा आज केंद्राने दाखवलेला आहे.
मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिल्लीत मोदींची भेट घेत मदतीची मागणी केली होती. मात्र राज्यातील परिस्थितीचा संपूर्ण प्रस्ताव केंद्रानं राज्य सरकारकडून मागितला होता. राज्यानं केंद्र सरकारला अजून प्रस्ताव दिलेला नाही. त्यामुळे Sharad Pawar आंनी खंत व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे अमित शहांनी देखील प्रस्ताव पाठवल्यामुळे भरघोस मदतीचं आश्वासन दिलंय.
केंद्राने मला असं सांगितलं की राज्य सरकारने अद्याप फायनल प्रस्ताव आम्हाला दिलेला नाही, त्यामुळे मला त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. माझा आग्रह राहील की राज्य सरकारने अगदी आज उद्या दोन दिवसात तो प्रस्ताव द्यावा, मुख्यमंत्र्यांनी संबंधितांशी बोलावं आणि केंद्राची मदत ही लवकरात लवकर मिळून त्याचं वाटप सुरू करावं.
ये आपका महाराष्ट्र सरकार का त्रिमूर्ति जो है, देवेंद्र जी, एकनाथ शिंदे और अजीत दादा, तीन में से एक भी बनिया नहीं है, मगर ये तीनों बनिए से पक्के हैं। मुझे पद्मश्री पाटिल का मूर्ति का अनावरण कर कर बुलाया और पूछ लिया तरीके से, अच्छे तरीके से कि भारत सरकार महाराष्ट्र के किसानों के लिए क्या करेगी।
कल ही तीनों ने लंबी बैठक मेरे साथ करी है. मैंने मोदी जी की ओर से उनको आश्वस्त किया है कि महाराष्ट्र सरकार हमें डिटेल रिपोर्ट भेज दे. मोदी जी महाराष्ट्र के किसानों की मदद करने में जरा भी देर नहीं लगाएंगे.
महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकरी हतबल झालाय. त्यामुळे हेक्टरी पन्नास हजारांची मदत जाहीर करावी अशी मागणी विजय वडेट्टीवारांनी केली आहे. दरम्यान केंद्र सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी असून केंद्राकडून मदत मिळणार असा विश्वास उपमुख्यमंत्री शिंदेंनी व्यक्त केला आहे.
तर आले तर आले, स्वागत आहे, काहीतरी देऊन जा, निवड तोंड बघून जाऊ नका. नाही तर आले आणि गेले हात हलवून, अशी परिस्थिती होता कामा नये. महाराष्ट्रात जर मुख्यमंत्री Amit Shah येत आहेत, मला वाटतं की उद्या आठ तारखेला पंतप्रधान येत आहेत. महाराष्ट्राला संकटात सापडलेल्या महाराष्ट्राला भरभरून देऊन जा, किमान पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला मदत करून जा.
की केंद्र सरकार नेहमी आपल्या पाठीशी उभं राहिलंय. आणि मी मगाशी आकडेवारी पाहत होतो तर दहा वर्षात दोन हजार दहाच्या पूर्वी दहा वर्षामध्ये केंद्र सरकारने महाराष्ट्राला फक्त दोन लाख कोटीची मदत केली होती. परंतु दोन हजार चौदा नंतर प्रधानमंत्री मोदीजी आल्यानंतर या महाराष्ट्राला अनेक प्रकल्पामध्ये दुप्पट तिप्पट चौपट नाही तर पाच पट दहा लाख कोटीची मदत महाराष्ट्राला केंद्राने केलेली आहे.
अतिवृष्टीमुळे शेतकरी उद्ध्वस्त झालाय. शेतात आणि घरात शिरलेल्या पाण्यामुळे संसार उघड्यावर आलाय. मात्र त्यामुळे शेतकऱ्यांना मदत करून त्यांना हिंमत देण्याची गरज आहे. अमित शहांनी देखील शेतकऱ्यांना भरघोस मदतीचं आश्वासन दिलंय. त्यामुळे केंद्राकडून शेतकऱ्यांना किती मदत मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.